Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पुणे महानगर परिवहन मंडळ लिमिटेड वाहतूक संस्थेच्या वतीने पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर व पी एम आर डी या हद्दीमध्ये प्रवाशांची वाहतूक व्यवस्था केली जाते. रोज जवळपास दहा ते पंधरा लाख लोकसंख्येला सुरक्षित प्रवास करण्याचं महत्त्वाचं काम पी एम पी एम एलच्या माध्यमातून केलं जातं. जवळपास दहा ते अकरा हजार कर्मचारी असलेली ही संस्था पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिका आणि पी एम आर डीच्या संयुक्त आर्थिक देय माध्यमातून चालवली जा चालवली जाते. आता या संस्थेमध्ये खाजगीकरणाचा घाट घातला आहे. आतापर्यंत बसेस व चालक या ठेकेदार पद्धतीने घेतल्या जातात, पण आता अतिशय महत्त्वाचा घटक असणारा वाहक या पदाकरता कंत्राट पद्धतीनं वाहक भरती करण्याचा डाव संचालक मंडळाने रचला आहे. कारण हा वाहक पी एम पी एम एलचा अतिशय महत्त्वाचा घटक असून तो कंत्राटी पद्धतीने भरती केला जाऊ नये याकरिता रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीनं पुणे शहराचे अध्यक्ष नागेशभाऊ गायकवाड, कार्याध्यक्ष गणेशभाऊ कदम, कोथरूड आगाराचे अध्यक्ष दीपकभाऊ तेली यांनी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे कायदेशीर सल्लागार माननीय मंदारभाऊ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्र्यासह उपमुख्यमंत्री व पुणे शहरातील सर्व आमदार खासदारांना निवेदन देण्यात आलं होतं. खाजगी ठेकेदाराकडून वाहक भरती करण्याचा विषय संचालक मंडळाने एकमताने निर्णय घेतला असून त्या विरोधात न्यायालयात व राज्य सरकारकडे दाद मागणार असून पुणे महानगर परि परिवहन मंडळात कंत्राट पद्धतीनं वाहक म्हणजेच कंडक्टर भरती विरोधात वेळोवेळी प्रशासनास पत्रव्यवहार करून तीव्र निषेध करून आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला होता, अशी माहिती पुणे शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.